शेतकऱ्यांचे पाच एक ट्रॅक्टर चोरीला गेले ते वाहन चोरीमध्ये दोन स्कॉर्पिओ आणि मोटरसायकलचा देखील समावेश होता. याबाबत आपण देखील प्रसारमाध्यमांनी देखील ही बाब उचलून धरलेली होती. त्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेचे एक विशेष पथक आम्ही नियुक्त केलं होतं की जे या गोष्टीवर फोकस करून त्याचं डिटेक्शन करेल. त्यामध्ये त्यांना यश आलेलं असून दोन आरोपी आपण ताब्यात घेतलेले आहेत. एक प्रदीप यशवंते, राहणार देवळा, तालुका अंबाजोगाई, जिल्हा जिल्हा बीड आणि दुसरा श्याम जमादार, राहणार मोरंबी, तालुका भालकी, जिल्हा बिदर, कर्नाटक. या दोघांना ताब्यात घेतल्यानंतर सध्या त्यांच्याकडून आपण दोन ट्रॅक्टर, दोन मोटरसायकल, त्याचबरोबर काही वाहनं त्यांनी जे चोरले होते ते विकलेला जो मुद्देमाल आहे तो पाच लाख पंचवीस हजार रुपये रोख रक्कम हे देखील त्यांच्याकडून जप्त करण्यात आलेली. त्यांच्याकडील प्राथमिक तपासामध्ये आपल्याला त्यांच्यासोबत आणखी एक साथीदार असल्याचं निष्पन्न झालेलं आहे. त्याच्या मागे स्थानिक गुन्हे शाखेचं एक पथक आम्ही पाठवलेलं आहे, तोही लवकर आम्हाला सापडेल अशी आशा आहे आम्हाला. सदर दोन आरोपींच्या प्राथमिक चौकशीमध्ये एकूण जिल्ह्यातील पंधरा गुन्हे चोरीचे, यामध्ये ट्रॅक्टर चोरी, स्कॉर्पिओ चोरी, मोटरसायकल चोरी, काही एक बिअर शॉपी आणि धान्याचे दुकान धान्याची चोरी झालेली होती. ते गुन्हे पंधरा गुन्हे डिटेक्ट झालेले असून दोघे आरोपींचा आता सध्या आम्ही शेहेचाळीस लाख पंचेचाळीस हजाराचा मुद्देमाल आतापर्यंत त्यांच्याकडून जप्त करण्यात आलेला आहे.
इतर जिल्ह्यात येतात त्याने काय काय?
याबाबत आम्ही तपास करतो आता. या आता यांना अटक करून आम्ही प- लातूर ग्रामीण पोलीस स्टेशनच्या ताब्यात देणार आहोत. त्यानंतर पुढील पी सी आर मध्ये त्यांच्याकडे आणखी त्यांच्याकडे तपास केला जाईल सविस्तरपणे आणि त्यामध्ये आणखी काही गुन्हे डिटेक्ट होतील अशी आम्हाला आशा आहे.